काय म्हणाला तू? जेव्हा आई बाबा गेले तेव्हा मी का नाही गेले? माझ्या मरणाची वाट बघताय तुम्ही. आणि तुझं काय ग? काय म्हणाली होतीस तू? आता आठवत नाही म्हणून मान खाली घालतेस? आणि तू काय म्हणाली? दीदी तर ना सगळं काही तिच्या मनासारखंच करून घेते. अगं आठव जरा, आठव. जेव्हा तुला कॉलेजमधून काढून टाकलं होतं ना, तेव्हा मीच मीच होते ती. वन वन करून तुझ्या कॉलेजची फी भरली होती, तेव्हा तुला कॉलेजला परत ऍडमिशन भेटलं. आणि तू, अगं तू माझ्यापेक्षा मोठी आहेस ना, ताई म्हणून घेतेस ना स्वतःला. जेव्हा दाजींनी तुला इथे आणून सोडलं होतं, तुझ्या हृदयाला होल होतं म्हणून, तेव्हा मी आजपर्यंत सांगितलं नव्हतं, पण आज सांगते, मी माझी स्वतःची किडनी विकून ते पैसे भरले आणि तुझं ऑपरेशन केलं. तेव्हा आता तू दाजींकडे जाते ना नांदायला, नाही तर इथंच होते ना पडीक. आणि तू रे मला म्हणतो का नाही मिली आई बाबांबरोबर? अरे मी जर मेले असते ना तर तुमची हाल कुत्र्यानी खाल्ली नसती, समजला का?